आज अवकारिका हा मराठी चित्रपट बघण्यासाठी हे संपूर्ण सफाई कामगार आलेले आहेत. खऱ्या अर्थानं आपण ह्या ज्या वेळेस गल्लीत येतात कचरा गोळा करण्यासाठी त्यावेळेस घंटागाडी जरी आलं तरी एक नॉर्मली लोक काय म्हणतात की कचरावाला आला किंवा कचऱ्यावाली गाडी आली. तर खऱ्या अर्थानं कचरावाला कोण, तर जो कचरा तयार करतोय आणि टाकतो तो कचरावाला. पण ह्यांना जो आज सन्मानानं सफाई कामगार म्हटलं पाहिजे किंवा स्वच्छतावाला म्हटलं पाहिजे हे म्हणलं जात नाही, कचरावाला म्हटलं जातंय. तर आज यांनी संपूर्ण या ठिकाणी आलेलं आहे चित्रपट बघण्यासाठी. एकंदरीत सफाई कामगार हा चित्रपट आहे, तर त्यांच्या भावना काय, त्यांना दररोज दैनंदिन जीवनामध्ये काय कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. काकी काय सांगाल की एकंदरीत तुम्ही रोज सफाई कामगार म्हणून काम करताय, सेवा देताय, एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सेवा देताय समाजाची, परंतु तुमच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन कसा असतोय?
एकंदरीचा चांगला असतो, एकंदरीचा नसतोय. काय रोज आम्ही आमच्या भागात जातोय, पण ती काय म्हणतात, आज बाई झाडू कामगार आलेलीच नाही, मग ती कुठं आहे?
का आता रोज जाताय तुम्ही स्वच्छता करता गल्लीमध्ये? हां हां,
तर आम्हाला दुसरीकडे एकंदरीत काम सांगितलेलं असते किंवा आम्ही सुट्टीवर असते, आलेलं नाही. तर दुसऱ्या दिवशी पण ती तेच म्हणतात, काल तुम्ही आला नाही. आमच्या साहेबांना बोलतात, साहेब म्हणतात की उद्या येऊन बाई सफाई कामगार काम करेल, तर त्यांना ते हे होत नाही. मग ते काय करतात, एक एक बाई काय आली नाही म्हणून ते टाकून देतात गटरीत. काय गटरीत सगळं टाकायचं, मुलाच्या हगीसुद्धा टाकतात ते. मग ते सगळं आम्ही ते स्वच्छ करल.
ते सगळं तुम्हाला स्वच्छ करावं लागतं.
आम्हाला 10:30 10पर्यंत ते आम्हाला सकाळी 6 ते 10पर्यंत आम्ही काम करतो. तिथून जेवणाची सुट्टी होती. आमचे दुसरे साहेब आलेत ना, ते सांगतात की आता दुसरीकडे काम दिले, मग आम्ही ते काम करतोय. असे आम्हाला 2 वाजेपर्यंत दुट्टी असते. पण आम्हाला जरा लोक व्यवस्थित हे करत नाहीत, हँडल करत नाही, म्हणजे बघण्याची दृष्टी जरा वेगळीच आहे. कारण अजून आम्ही कचरा काढतोय हेच ते समजतात. एक एक माणूस का नाही आम्हाला पाणी द्यायला सुद्धा नकार देते की नळाला आहे पाणी प्या म्हणून. मग आम्ही शेवटी माणसंच आहेत ना, मग ही माणसं अशी करतात. मी ह्यांची का नाही ती हे जायला पाहिजे डोळ्यावरची झापड, आणि माणूस म्हणून आम्हाला पण जगायला द्यायला पाहिजे त्यांनी.
आज त्याच्यावर एक मराठी चित्रपट निघालेला आहे, ते सिनेमा तुम्ही बघितला नसेल, आज बघण्यासाठी आला.
आज बघण्यासाठी आले म्हणजे त्याचं कसं आहे काय आहे हे आम्ही बघण्यासाठी आहे. आणि ते खरोखर जे ज्यांनी काढला पिक्चर ते बरोबर आमच्या जीवनावर त्यांचे आम्ही आभारी आहे. कारण लोकांना हे कळून दे की ही माणसं काय असतात आणि माणसं माणसाला काय वागणूक देतात हे कळून दे.
आता तुम्ही महानगरपालिकेमध्ये नोकरी करताय का ग्रामपंचायत का असं प्रायव्हेट काय?
नाही नाही, महानगरपालिकेची मी झाडू कामगार आहे,
बरं, ते आता परमनंट असताय का तुम्ही?
परमनंट आहे.
पगार किती असतोय?
पगार आहे आपल्या पोटापुरता, पगाराचं काय हे नाही, पगार होत.
पण आता हे तुम्ही करताय, तुम्हाला असं कधी वाटत नाही का आपण हे काम करतोय, आपल्याला म्हणजे काही गोष्टी जेवण करताना स्वयंपाक करताना सुद्धा ह्या गोष्टी आठवतात, कारण की घाण लोक टाकतात, मग त्याला कोणत्या गोष्टीला सामना करावा?
मग आता आमचं कसं डॉक्टर आणि आम्ही कसं झाले का नाही असं झाले. डॉक्टर कसे ऑपरेशनच्या वेळेला ते मनातनं काढून टाकतात, तसं आम्ही स्वयंपाक करताना जेवताना ते मनातलं काढून टाकतोय आणि आम्ही पुढं काम करायला चालू करतोय.
नक्कीच. आणि आज आपण खरोखर यांच्या समस्या जाणून घेतल्या ना, आपण पण ह्या गोष्टीचा कधी विचार केला नाही की सफाई कामगारांचं कष्ट किती असतंय, पण आज काकीच्या माध्यमातून आणि हे चित्रपट आला त्यामुळं आपल्याला त्यांच्या ज्या भावना आहेत, समस्या आहेत ते जवळनं बघता आले आणि त्याची जाणीव झाली.
माझं नाव मारुती प्रसाद दाभाडे. मी ए वॉर्ड प्रभाग क्रमांक 56मध्ये मुकादम आहे आणि आम्ही असं गटर काढणे, झाडलोट करणे, तर आम्ही बरेचच नागरिकांना सांगतोय की रस्त्यावर कचरा टाकू नका, तर आमचं कोण ऐकत नाही. तुम्ही पगार घेताय, पोट करताय काय, असं आरेरावी करतात. परत आमच्या अंगावर काही लोकांनी सांगून की आम्हाला कचरा टाकू देत नाहीत, असं मारहाण करायला. परत आमच्या माता भगिनी आमच्या लोटायला ते नाहीत, त्यांना मारीनबाईशिवाय बोलत नाहीत, आम्हाला मारीनबाईशिवाय बोलत नाहीत. काही लोक शिवाई पेठेत भरपूर प्रामाणिक आहेत, कारण काही लोक एवढी उद्धट आहेत की नेत्यांचं नावं सांगून आम्हाला एक कचऱ्यासारखं वागवतात, असं आहे. आणि त्याच्यामुळं आम्हाला आता काम करावं. आम्ही जवळजवळ मी 40 वर्षे आरोग्य खात्यात मी बरेचच लोक एक काम करतोय, तर आम्हाला कुठल्या प्रकारचं असं ठराविक हे लोकांचं जर आम्हाला हे आहे, नाहीतर ठराविक लोक आहेत ते आम्हाला कचऱ्याबरोबर सांभाळतात आणि त्याच्यामुळे ह्याच्यात कधी फरक व्हावा आणि आम्हाला बी एक माणूस म्हणून एक जगण्याची, माणसाचं राहण्याची आम्हाला संधी मिळावी, ही आमची सगळ्या नागरिकांची नम्र विनंती आहे.
बरं, तर आपण आता या पिक्चरमध्ये बघूया, पिक्चरमध्ये काय सांगितलंय आणि लोकांचा या पिक्चरमुळे कसा दृष्टिकोन बदलतोय ह्या आपण गोष्ट बघूया. चला.
चला.
तर आपल्याबरोबर आहे तिथं आता पिक्चरमधले मेन हिरो, तर त्यांना आपण विचारूया की काम करताना त्यांना कसं वाटलं आणि याच्या मागचा उद्देश काय होता.
नमस्कार, मी विराट मडके. आज कोल्हापुरात अवकारिकाचा शो, स्पेशल शो लागतोय. 500 स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या सोबत, स्वतः आयुक्तांच्या सोबत, आपल्या मंजुलक्ष्मी मॅडमच्या सोबत हा शो लागतोय पहिल्यांदा. सो आजरेकर फाउंडेशन आणि शारंगधर देशमुख साहेबांचं देशमुख फाउंडेशन यांचे खूप खूप आभार पहिल्यांदा मानणं माझी जबाबदारी आहे. दुसरी गोष्ट, अवकारिका म्हणजे कचरापेटी. सो CA Arvind Bhosale लिखित दिग्दर्शित हा सिनेमा आता संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज झाला आहे. सो अवकारिका म्हणजे कचरापेटी, तो म्हणजे आपण थेट मुद्द्याला हात घातला आहे फिल्ममध्ये की कचरा, स्वच्छता कामगार आणि कचऱ्याची समस्या ह्याच्यावरती भाष्य करणारी आणि अत्यंत एंटरटेनिंग आणि एज्युकेटिव्ह वेमध्ये बोलणारी ही फिल्म आहे अवकारिका, जी आत्ता सगळीकडे रिलीज झाली आहे थिएटर्समध्ये. सो ह्याचा हेतू अरविंद सरांचा असा होता की त्यांना ती तळमळ आणि त्यांना तो त्रास व्हायचा कचरा बघून आणि त्याची जबाबदारी कोणच घेत नाही आहे. ही स्वच्छता दूतांची जबाबदारी नाही आहे, ही सगळ्या नागरिकांची पहिला जबाबदारी आहे तो कचरा नीट टाकणे, त्याची विल्हेवाट लावणे. सो त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही आणि आपण उलटा त्यांना म्हणतो की तुम्ही काम नीट करत नाही. हा हा आपल्याकडं होणारी चूक आहे, ह्या गोष्टीवरती भाष्य करणारी फिल्म आहे आणि अत्यंत महत्त्वाची फिल्म आहे. मी त्यात सत्या नावाच्या स्वच्छता दूताचं काम केलेलं आहे आणि तुम्ही हा सिनेमा थिएटर्समध्ये बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल.
तुम्हाला काम करताना कसं फील झालं? म्हणजे आपण ते त्यात
अगदीच फारच एक्सायटिंग आणि ॲडव्हेंचरस जर्नी होती, कारण की खऱ्या खऱ्या ठिकाणी जाऊन काम केलेलं आहे आणि तुम्ही फिल्म बघितला तर तुम्हाला लक्षात येईलच. खूप महत्त्वाचा सिनेमा आहे, तर तुम्ही प्लीज थिएटरमध्ये बघा.
100% सर.
येस.
कसं वाटलं पिक्चर?
पिक्चर चांगला वाटला, मस्त वाटला.
पिक्चरमध्ये यामध्ये बघण्यासारखं असं आहे
पिक्चर चांगला वाटला.
हां हां
की कर्मचाऱ्यावर जे होणारा अत्याचार आहे तो ह्यातनं नागरिकांना जागृत कसं राहावं, सफाई कर्मचारी आणि झाडू कर्मचारी म्हणजे झाडू कामगार ही ह्यांनी घाण करत नाही, नागरिक करतात, तर नागरिकांना स्वच्छता राखायला पाहिजे याची.
हां, इमोशनल स्टोरी वाटली एकदम.
हां, एकदम एकदम फर्स्ट क्लास आहे स्टोरी, घेण्यासारखी आहे.
या इकडं नाही आहे. हां, तर बरेचसे महिला मंडळी पण आहेत या ठिकाणी. एकंदरीत त्यांना पण विचारूया की काय वाटलं त्यांना सिनेमाबद्दल. ताई, काय वाटते एकंदरीत सिनेमा कसा वाटला?
पिक्चर खूप छान आहे, पण ह्या पिक्चरमधून नागरिकांना पण हा पिक्चर बघावा असं आमचं आवर्जून मत आहे. नागरिकांनीच एवढं महापालिका सगळं स्वच्छतेचं काम करत आहे, पण नागरिकांनी पण ह्यात साथ द्यायला पाहिजे. Thank you.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. बरेचसे आहेत, तुम्ही बघू शकता पब्लिक या ठिकाणी उपस्थित आहे. दादा, एकंदरीत कसा वाटला सिनेमा तुम्हाला?
सिनेमा खूप छान होता.
अर्थ अभिमान आहे आणि thank you Saheb, thank you Ashfaq भाई.
तुम्हाला पिक्चर कसा वाटला?
पिक्चर एक नंबर आहे आणि ज्या लोकांना आता कळण्याची गरज आहे की कचरा तुम्ही वेगवेगळा करून द्यायचा आहे. आता टिप्परवाला जरी आला, जरी त्या टिप्परवाल्याने जरी बोललं की वल्ला वेगळा द्या आणि वाळला वेगळा द्या, तर ते काय म्हणतात, एक एक म्हणजे एक एक जण वरच्या जे असतात ते म्हणतात हां तुमचं काम आहे ते तुम्ही करा, असं असते. कारण आता हा पिक्चर जो आहे आता आतमध्ये बोलले की आयनॉक्सला पण दाखवलं पाहिजे. खरं आता कसं झालं आहे, मराठी पिक्चर आयनॉक्सला आणि PVRला दाखवतच नाहीत. मराठी पिक्चरचं काय आहे हे त्यांना माहीतच नाही. आणि हा जो पिक्चर आहे सुपर डुपर हिट आहे आणि सर्वांनी हा पिक्चर बघावा अशी इच्छा आहे. आणि आमचे मेन अधिकारी मेन हे आहेत गटर काढणारे, ह्यांना विचारावं यांचं पण काय म्हणणं आहे.
नाही
काय नाही, लोकांनी फक्त गटारीत प्लॅस्टिक पिशव्या वगैरे काय टाकायला नको, भाजीचे पेंडे वगैरे, ओला सुका कचरा वेगवेगळा द्यायला पाहिजे.
सांगा सांगा सांगा.
Okay sir, okay okay okay. तर तुम्हाला पिक्चर कसा वाटला?
छान वाटलं.
काय तुम्हाला काय यातनं संदेश काय देता येईल लोकांना?
खूप चांगला आहे पिक्चर.
कट करा, इकडे विचारा, इकडे विचारा. हो, पिक्चर कसा वाटला तुम्हाला?
आज छान वाटलं.
तुम्हाला कसा वाटला पिक्चर?
छान छान, एकदम छान वाटला.
या पिक्चरबद्दल काय तुम्ही बोलू शकताय?
एक नंबर संदेश चांगला दिला.
एक नंबर पिक्चर आणि पहिल्यांदाच असं कोणतरी पिक्चर काढलंय सफाई कर्मचाऱ्यावरती, छान वाटतं.
तर पिक्चर एक नंबर आहे, सगळ्यांनी बघितला पाहिजे आणि यातनं तुम्ही एक सीख घेतली पाहिजे की आपण कचरा तयार करतोय तो कचरा रस्त्यावर पडला नाही पाहिजे किंवा कचरा इतरत्र न टाकता कचरा हा त्यांच्या येणाऱ्या गाडीत सुका वेगळा आणि ओला वेगळा अशा पद्धतीने टाकायला पाहिजे आणि कचरा कमीत कमी करणं ही आपली जबाबदारी आहे. साफ करणं आहे ते साफ करतातच, पण कचरा कमी करणं ही आपली जबाबदारी आहे. जय हिंद.